लांबोरे असतील किंवा अनेक इतर सर्व सहकारी असतील, यांनी गेल्या पंधरा वीस दिवसापासून, एक महिन्यापासून फार दमछाक होईपर्यंत धावपळ करून हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. परंतु आज शहरामध्ये बऱ्याच बौद्ध समाजामध्ये मंगल परिणय विधीचे कार्यक्रम आयोजित झालेले आहेत आणि जे चळवळीचे मुख्य मुख्य लोक आहेत, ज्यांच्यामुळे अनेक लोक येतात, ते त्या मंगल परिणय विवाह विधींना ते गेलेले आहेत. आणि आज म्हणजे सकाळपासूनच आमचे कार्यकर्ते आहेत पत्रकार बगाटे यांच्या सुपुत्रीचं निधन झालं. वय तरुण वय एकविसाव्या वर्षी तिचं निधन झालं, दुःखद निधन झालं. तिला दोन वेळेस पाहायला गेलो तर त्यामुळे सुद्धा चळवळीचे अनेक लोक त्या दुःखद प्रसंगामध्ये त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहण्यासाठी तिथे गेलेले आहेत.